नमस्कार, attalmat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
शेतकरी संघटनेचे नेते तथा prahaar जनसंघटनेचे अध्यक्ष माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांच्या अध्यक्षतेखाली गुरुवार दिनांक 24 जुलै रोजी छत्रपती संभाजीनगर येथील क्रांती चौकात चक्काजाम रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. शेतकरी कर्जमाफी आणि दिव्यांगांना 6,000 रुपये मानधन या मागणीसाठी हा चक्काजाम रास्ता रोको करण्यात आला. शेतकरी कर्जमाफी आणि दिव्यांगांच्या 6,000 रुपये मानधन या मागणीसाठी राज्यव्यापी चक्काजाम आंदोलन करण्यात आले.
पैसे आम्ही पाहतोय प्रचंड उद्योगपत्याच्या खिशात घालण्याचं काम केलं. मच्छीमार इथं आम्ही पाहतोय सुरक्षित नाही, मेंढपाळ सुरक्षित नाही, दूध करणारा दूध उत्पादक शेतकरी सुरक्षित नाही, शेतीमालाला भाव भेटत नाही. मग आता आमच्या समोर पर्याय तरी काय? कृषी मंत्र्यांना पर्याय दाखवला, फार चांगला पर्याय दिला त्यांनी. काय हे काही जमत नसेल तर रमी खेळा, उरलं सुरलं सगळं फेटून टाका, अशी व्यवस्था आम्ही पाहतोय कृषी मंत्र्यांना केली. आज 9,000 कोटी रुपये फक्त टॅक्स रमीतून भेटणारा फक्त कर रुपयातून जर पैसे भेटले असेल तर महाराष्ट्राला 9,000 कोटी रुपये भेटले. म्हणजे 1 लाखाचा धंदा आम्ही पाहतोय रमीवाल्यानं खिशात घातला आणि हा पैसा सगळा गोरगरीब शेतकरी शेतमजुराचा आहे, सामान्य लोकांचा आहे. खिशात आम्ही पाहतोय सामान्य लोकांच्या खिशात हात घालायचा आणि पुन्हा पुन्हा उद्योगपत्याचे पोट भरण्याचं काम देवेंद्रजीचं सरकार या महाराष्ट्रात करत आहे, त्याचा निषेध झाला पाहिजे, याच्यासाठी हे आंदोलन आहे. आज रमी खेळताना आम्ही पाहतोय विधान परिषद मध्ये माणिकराव कोकाटे दिसतं, याच्यासारखं दुर्दैवी गोष्ट नाही. छत्रपतीनं वतनदारी बंद केली भाऊ, त्या वतनदारीमुळं घरातलेच लोक छत्रपतीच्या विरोधात गेले. कारण वतनदारी काय होती?
वतनदारी अशी होते का 4 हिस्स्यामधले 2 हिस्से आम्ही पाहतोय वतनदाराला द्यायला लागत होते, 2 हिस्सेच आमच्या शेतकऱ्याला भेटत होते आणि ते वतनदारी शिर्केले भेटली नाही म्हणून आमचे संभाजी राजेला बलिदान द्यावं लागलं आणि तरी सुद्धा ते वतनदारी आमच्या राजानं स्वीकारली नाही. पण हे रमी स्वीकारून आम्ही पाहतोय रमी चालू उठून जो काही 9,000 कोटीचा आम्ही पाहतोय कर जमा करतोय त्याचा निषेध केला पाहिजे. आमच्या मुद्द्यावर पाय ठेवून जर तुम्ही पैसे कमवून राज्य चालवत असेल तर याच्यासारखं दुर्दैव देवेंद्रजी मोठं नाही आहे. राम राज्य म्हणायचं का रावण राज्य म्हणायचं, अशा प्रकारची व्यवस्था निर्माण झाली. आणि म्हणून आम्ही मागतोय का मेंढपाळ आमचा मच्छीमार असेल, आमचा शेतकरी असेल, त्याची कर्जमाफीचा विषय असेल, 20% तुम्ही हमी भावावर 20% नफा देणार होते, बोनस देणार होते, ते सुद्धा बोलायला तुम्ही तयार नाही. काल समिती जाहीर केली, पण देवेंद्रजींना मीडिया समोर काय सांगितलं माहित आहे? यावर्षी पीक पाणी चांगलं आहे म्हणे, आणि पीक पाणी चांगलं आहे त्याच्यामुळे यावर्षी कर्जमाफी द्यायची गरज पडणार नाही. देवेंद्रजी तुम्ही हुशार आहे, ऍडव्होकेट आहे, अर्थाचा तुम्हाला अर्थाचं खूप चांगलं नॉलेज आहे. आणि मग असं असताना आज ज्वारी जे आहे ते हमी भावामध्ये 33 रुपये आहे, तिच्या हमी भावाचा रेट आहे 3300 रुपये आणि ज्वारी विकावं लागतं 1500 रुपये. अजूनही पोर्टल सुरू केलं नाही, अजूनही ज्वारीचे खरेदी केंद्र सुरू झाले नाही. चांगली ज्वारी मातीमोल भावात विकावं लागतं. मागच्या वर्षी 3500 सोयाबीन विकावं लागलं. पीक पिकलं चांगलं पण हराम खोरेनं लुटलं हे सांगायची लाज वाटतं. याचा खऱ्या अर्थानं हिशोब आम्हाला घ्यावा लागणार आहे मित्र. म्हणून या हिशोबासाठी आम्ही पाहतोय ही लढाई जाती पाती धर्माची पंथाची भावनेची नाही आहे, ही लढाई पैशाची आहे, अर्थभेदाची आहे. आम्ही पाहतोय आम्ही जे कष्ट करून आम्हाला जे पैसा भेटत नाही लुटलं जातं आणि श्रीमंताचे घर भरल्या जातं, त्याच्या विरोधातली ही लढाई आपण लढतो आहे. आपण सर्वजण इथे जे काही उपस्थित झालात त्यांना मानाचा मुद्रा bacchukadu अर्पण करतोय. किमान तेवढे तरी तुम्ही हजर झालात याबद्दल धन्यवाद मानतोय, कारण एवढे जमा होणं कठीण आहे. हे जर जातीची लढाई लढलो असतो तर मजा आली असती. धर्माच्या लढाईमध्ये अधिक गर्दी व्हायला वेळ लागली नसती, पण हे हक्काची लढाई अशीच मागत जातं देशामध्ये. काम करणारा असा देशात पाय घासून घासून मरतं आणि मग त्यासाठी ही लढाई लढणं मित्र तुम्ही थोडके जरी असले तरी bacchukadu थांबणार नाही. देवेंद्रजीला कर्जमाफी आणि आमच्या इतर मागण्या मंजूर केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसू देणार नाही. आता खऱ्या अर्थानं आमची भगतसिंगगिरी सुरू झाली. पुढचं आंदोलन तारीख न सांगता मंत्रालयात घुसल्याशिवाय राहणार नाही. तारीख सांगायचं नाही, मेंढपाळ घेऊन आम्ही पाहतोय मंत्रालयात घुसू आणि म्हणून याचा इशारा आम्ही आज संभाजीनगरमधून तुम्हाला देतोय. प्रचंड महाराष्ट्रात 500 ते 600 ठिकाणी आंदोलन झालंय. प्रचंड प्रतिसाद आम्ही पाहतोय आंदोलनाला आहे. आपण सर्व इथं आलात, खास करून मीडियाचे सुद्धा आम्ही आभार मानतोय. त्यांनी नाही म्हटलं तरी बऱ्यापैकी हे आंदोलन तुम्ही दाखवलं, कारण हे दाखवलं नाही तर मग त्याचे आम्ही पाहतोय परिणाम उमटत नाही. पण जो जे काही आम्ही तुम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे त्याबद्दल तुमचे सुद्धा आभार मानतो आणि इथे हे दोन शब्द संपवतो. आमचे कुणालजी असेल, सुधाकरजी असेल, गाडेजी असेल, सगळे कार्यकर्ते असणार, त्या सर्वांचा आभार मानतो आणि इथे दोन शब्द संपवतो. महाजनजी इथं आले, त्यांनी खरं तर मी नाही म्हटलं होतं पाय धुवायला, पण त्यांनी ते पाय धुतले, कारण हे पाय शेतकऱ्यासाठी धुतलेले आहेत. हा bacchukadu चे पाय हे माझ्या कष्टकरी काम करी शेतकरी शेतमजुराचे हे पाय आहे. त्याच्या सगळ्या आत्महत्या थांबण्यासाठी हा मी प्रयत्न करतो आहे. रोज 10 आत्महत्या होत्या त्या थांबल्या पाहिजे अशी खऱ्या अर्थानं सरकारलाही प्रार्थना करतो. लगेच आम्ही पाहतोय निर्णय घ्यावा अशी विनंती करतो आणि दोन शब्द संपवतो.
आंदोलनस्थळी बच्चू कडू यांचे आगमन होताच समर्थकांनी घोषणाबाजी केली. क्रांती चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आंदोलन सुरू करण्यात आले. महाराष्ट्रात सध्या राम राज्य आहे की रावण राज्य आहे यावर सडेतोड भाषण बच्चू कडू यांनी केले. Kranti chowk येथून पुढे अमरप्रीत हॉटेल जवळील चौकात माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या पुतळ्यास बच्चू कडू यांनी अभिवादन केले. तेथेच पोलिसांनी त्यांना त्यांच्या वाहनात बसून पोलीस ठाण्यात पुढील कारवाईसाठी नेले. चक्का जाम आंदोलनासाठी छत्रपती संभाजीनगरहून.